समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. राज्यातील अठरा हजार शाळा बंद करण्याच्या शासनाच्या निर्णयाच्या विरोधात दलित महासंघ मोहिते गटाने जिल्हाधिकारी कार्यालयावर शाळा मोर्चा काढला. मोर्चाचे नेतृत्व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी केले. सरकारच्या शाळा बंद निर्णयाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी शाळांचे प्रतिकात्मक ड्रेस व दप्तर, पाण्याची बाटली घेऊन आम्हाला शिकू द्या म्हणत घोषणाबाजी करत शाळा बंद करू नयेत अशी मागणी केली आहे. यावेळी उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की वंचित, दलित, गोरगरीब, आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद व सरकारी शाळा उन्नती व प्रगतीचा मार्ग आहे. तेव्हा सरकारी शाळा बंद केल्यास या समाजातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील. देशाची भावी पिढी शिक्षणापासून वंचित राहिल्यास देश महासत्ता होऊ शकत नाही. काही खाजगी संस्थांच्या शाळा चालवण्यासाठी सरकारी शाळा बंद करण्याचे कटकारस्थान सुरू आहे. तेव्हा सरकारने शाळा बंद करण्याचा घेतलेला निर्णय देशाच्या प्रगतीच्या दृष्टीने घातक आहे. तेव्हा शाळा बंद करण्याचा निर्णय तातडीने मागे घ्यावा, अन्यथा राज्याचे मुख्यमंत्री व शिक्षणमंत्री यांचेसह मंत्रालयास घेराव घालण्याचा इशारा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी निवेदनात दिला आहे. यावेळी महिला आघाडी राज्य संपर्क प्रमुख वनिताताई कांबळे, युवक राज्याध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हाध्यक्ष विक्रम मोहिते, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, सोनाली मोहिते, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा विजया माळी, जिल्हा उपाध्यक्ष शोभाताई सालपे, अंकुश केंगार, अर्जुन मोहिते, राम मोरे, राम वारे, वैभव कोले, प्रवीण वारे, ज्योती मोहिते यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहो, लय मोठा शिक्षणाचा प्रश्न आहे. आमच्या पोरांनी जायचं कुठं? अठरा हजार शाळा बंद करायला तुम्ही. आमच्या जिल्हा परिषदच्या शाळा चांगली चालू झाल्या गेल्या तेव्हा शाळेला सीसी फुटेज मंजूर झालं. राज्यात सगळीकडे सीसी फुटेज केलं, सांगली सीसी फुटेज आलं नाही. आज राज्यात सगळीकडे पोरांचे गणवेश गेले, सगळ्यांना गणवेश मिळाले, गणवेश वाटप चालू आहे. आमच्या सांगलीत गणवेश वाटप नाही का हो? हा, आमच्या सांगलीने काय गोड मारलंय? आमच्या पोरांनी शिकायचं नाही. आज सांगली आमची राजकारणात, कलाकारी, शैक्षणिक, साहित्य सगळ्या गोष्टी सांगलीचं नाव आहे आमच्या. त्यामुळं सांगलीला आणून जाणून बुजून ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या टाळाव्यात. अजून आदेश लागू व्हायच्या अगोदर सांगलीतल्या शाळा बंद केल्या इथल्या प्रशासकीय यंत्रणेनं. शाळा चालू झाल्या पाहिजे. आम्ही ठाम भूमिकेवर आहे. आम्ही शिकलो नाही आमच्या परिस्थितीनुसार म्हणून शिकलो नाही आम्ही. त्यावेळेला आमची परिस्थिती नव्हती, आम्हाला शाळेची ओढ नव्हती. पण आता आमच्या पोरांनी कुठे जायचं?
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.